नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, आजकाल नट्स हे एक पॉप्युलर, क्रंची आणि न्यूट्रिशियस स्नॅक बनत चालले आहे. नट्स फक्त खायला चांगलेच नाही तर त्याचे अनेक हेल्थ बेनिफिट सुद्धा आहेत. अक्रोड, बदाम, काजू, पिस्ता, किसमिस यांचे हेल्थ बेनिफिट्स तर तुम्ही जाणताच आणि कुठे ना कुठे आपल्या डेली डाएटमध्ये देखील समाविष्ट करता. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अशा ड्रायफ्रूटबद्दल सांगणार आहोत जे आपल्या दातांकरता अतिशय फायदेकारक आहे. तुमचे दात वेळेआधी कमजोर होत आहेत किंवा तुटतायत का? तुमचे दात कमजोर असल्या कारणाने तुम्ही तुमची आवडती गोष्ट किंवा पदार्थ खाऊ शकत नाहीयेत का? किंवा तुमच्या दातांना खूप गरम किंवा खूप थंड लागतंय का? आज या व्हिडिओमध्ये आम्ही सांगायला जातोय पेकन नटबद्दल, ज्याला भिदुरकाष्ठ सुद्धा म्हटलं जाते. या ड्रायफ्रूटचे फायदे तुम्हाला सांगायला जाते की नेमकं यात काय आहे जे आपल्या दातांकरता एवढं हेल्दी आहे. आपल्या डेली डाएटमध्ये आपण अशा गोष्टी घेऊ शकत नाही ज्याने आपले दात कमजोर होतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला आणि बघूयात असे कोणकोणते आजार आहे ज्यात भिदुरकाष्ठ खायला हवे, जे आपल्याकरता फायदेकारी ठरते. मित्रांनो, आपल्या शरीरात कॅल्शियम नंतर योग्य प्रमाणात फॉस्फरसचे असणे गरजेचे आहे. जवळपास पंच्याऐंशी टक्के फॉस्फरस हाडांमध्ये आणि दातांमध्ये मिळते, जेव्हा की उर्वरित पंधरा टक्के सेल्स आणि टिश्यूमध्ये बघायला मिळते. शरीरातील घाण साफ करण्यासोबतच फॉस्फरस कॅल्शियम सोबत हाड आणि दातांचे स्वास्थ्य देखील चांगले ठेवते. हे जे पेकन नट आहे ते तुमच्या दातांच्या समस्या तर दूर करतीलच, पण सोबत हाडांमध्ये जे दुखणे राहते, सांध्यांमध्ये जे दुखणे राहते त्यांच्या समस्या देखील दूर करेल. आजच्या काळात केस गळणे ही एक मोठी समस्या आहे. महिला असो किंवा पुरुष फार कमी वयात केस गळण्याच्या समस्येतून जात असतात. पण यामागील कारण आहे तुमच्या डाएटमधील आयरनची कमतरता आणि दुसरं आहे अर्जिनाइन नामक अमिनो ॲसिडची कमतरता. आणि पेकन नटमध्ये तुम्हाला आयरन आणि अर्जिनाइन दोन्ही न्यूट्रिएंट मिळतील जे तुम्हाला हेअर ग्रोथ आणि शरीराच्या डेव्हलपमेंट करता खूप चांगले आहेत. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपण जे मार्केटमधून आपल्या केसांकरता महागातले शॅम्पू, कंडिशनर घेतो ज्याने आपले केस चांगले राहतील, हेअरफॉल होणार नाही, अशा त्या प्रत्येक प्रॉडक्ट्समध्ये अर्जिनाइन असते. याच नावावर कंपनी आपले केमिकलयुक्त प्रॉडक्ट महाग करून आपल्याला विकते. पण मित्रांनो, जेव्हा तुम्हाला अर्जिनाइन पेकन नटमध्ये कमी पैशात मिळत असतील तर आपण एवढे महाग आणि केमिकलयुक्त प्रॉडक्ट विकत का घ्यावेत? जर तुम्हाला तुमच्या केसांची काळजी घ्यायची आहे आणि सोबतच आपल्या पॉकेटकडेही बघायचं आहे तर तुम्ही पेकन नट्सला जरूर आपल्या डाएटमध्ये सामील करायला हवं. पेकनचे सेवन केल्याने अँटी एजिंगचा समस्या देखील दूर होतील, जसं की चेहऱ्यावरील रेषा आणि सुरकुत्या.
यासोबतच पिगमेंटेशन देखील कमी होऊ शकतं. मित्रांनो, आपण बघतो लहान लहान मुलं अगदी तीन चार वर्षांच्या मुलांना देखील मोठे मोठे चष्मे लागतात आणि हे होतं व्हायटमिन एच्या कमीमुळे. कमी वयात डोळे खराब होऊ नयेत याकरता तुम्ही पेकन नट्स खाणे सुरू करा. पेकन नट्समध्ये व्हायटमिन ए चांगल्या प्रमाणात असतेच, सोबत हे डोळ्यांकरता देखील चांगले असते. सकाळी मुलांना दुधासोबत पाच सहा पेकन नट दिल्याने त्यांच्या डोळ्यांवर जो मोठा मोठा चष्मा आहे ना तो निघून जाईल. याचबरोबर ज्या लोकांना ब्लड प्रेशर आहे त्यांनी सुद्धा पेकन नट्स घ्यायला हवे. हाय ब्लड प्रेशर हृदयाकरता खूप रिस्की होऊन जातं. मॅग्नेशियम असल्या कारणाने हे ब्लड प्रेशरला कंट्रोल ठेवतं. याचसोबत तुम्हाला सांगते, हे हार्ट डिसीजच्या रिस्कला देखील कमी करतं. आता तुम्ही जाणून घ्या की तुम्हाला हे कसे खायचे आहे. तसं तर तुम्ही हे अनेक प्रकारे खाऊ शकता. दुधासोबत सेवन करू शकता, स्मूदी बनवू शकता, याला हलके भाजून खाऊ शकता. हे एक हेल्दी स्नॅकचे ऑप्शन बनू शकते. याला कुठल्याही शेपमध्ये अखंड किंवा पावडर बनवून खाऊ शकता. याला खाण्याची कुठलीही अशी फिक्स वेळ नाहीये. जेव्हाही मन होईल तीन ते चार पेकन नट तुम्ही खाऊ शकता. पण हो, एकाच दिवसात पंधराहून जास्त पेकन नट्स खायला नकोत, नाहीतर ते नुकसान देऊ शकतात. याला खाण्यासंबंधी तुम्ही तुमच्या न्यूट्रिशनिस्टकडून सल्ला घेणं योग्य राहील. आज आम्ही तुम्हाला सांगितले पेकन नट्सचे फायदे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आयुष्याचा खजिना या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.